DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत येथे काल झालेल्या कार्यक्रमात स्थानिक युवकांनी शिवसेना मुख्य नेता आणि राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे तसेच संसदरत्न खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत मोठ्या उत्साहात शिवसेना पक्षात प्रवेश केला. युवकांचा वाढता सहभाग पाहता शिवसेनेचा भगवा झेंडा अधिक जोमाने आणि स्वाभिमानाने फडकणार असल्याचे उपस्थित मान्यवरांनी सांगितले. या पक्षप्रवेश सोहळ्यात शिवसेना सचिव श्री भाऊसाहेब चौधरी, शिवसेना दिंडोरी लोकसभा संपर्क प्रमुख श्री सुनील पाटील, श्री राजेश पाटील, श्री निलेश पाटील तसेच शिवसेनेचे इतर स्थानिक पदाधिकारी उपस्थित होते. युवशक्तीच्या या प्रबळ लाटेमुळे पिंपळगाव बसवंत परिसरात शिवसेना अधिक बळकट होत असल्याचेही यावेळी स्पष्ट झाले.
Team DEVRAJ NEWS.